नमस्कार. विधानसभेच्या आखाड्यात चाय पे चर्चा या कार्यक्रमामध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आज आपल्या या विधानसभेच्या आखाड्या कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ पत्रकार शरद काटकर आपल्या समवेत आहेत. एकूणच आठ विधानसभा मतदारसंघामध्ये नेमक्या पद्धतीनं कशा पद्धतीच्या चुरस रंगणार आहेत किंवा लढत आहेत या संदर्भात आपण अण्णांशी संवाद साधणार आहोत. तर कराड उत्तर मधल्या लढतीबद्दल काय सांगाल तुम्ही?
कराड उत्तर हा मतदारसंघ फार भारी आहे, कारण सातारा तालुक्याचा तिकडं जातो.
हां, काही भाग तिथं समाविष्ट होता.
म्हणजे आता तुम्हाला सांगतो, नागठाणे गट, अतीत गट आणि वर्णे गट, वर्णेचा थोडासा भाग येतो असा.
हां, हो, हां
म्हणजे जिथं
हां
ह्या दोन्ही राजांचं प्राबल्य आहे, शिवेंद्रराजे आणि उदयनराजे ह्या दोघांचा हा जिल्हा परिषदेचा मोठा गट, त्याच्यामुळं आजपर्यंत जर इतिहास पाहिला तर ह्या दोन्ही राजांनी बऱ्यापैकी बाळासाहेब पाटलांना मदत केली.
हां,
हे वास्तव आहे.
पूर्वीपासून. हम्म
हां, कारण ते एका पक्षात होते, त्यामुळं आजची परिस्थिती अशी आहे की लोकसभेला
हम्म हम्म
मनोज घोरपड्यांची ही रंगीत तालीम होती प्रचाराची.
लोकसभेला हो
हां, कारण कसं आहे, लोकसभेला ते एक संधी होती मतदारांपर्यंत पोहोचवायची आणि मताधिक्य दिलं किंवा मतं त्या विधानसभा मतदारसंघातली मतं जास्तीत जास्त दिली तर त्याचं प्राबल्य तिथं दिसणार होतं.
पोहोचण्याच्या या अगदी बरोबर आहे. बरोबर
म्हणून जीव तोडून मनोज घोरपडे हे उदयनराजेंच्या खांद्याला खांदा लावून पळाले आणि घरटू प्रचार केला.
बरोबर, त्यांनी घर टू पर प्रचार करायला संधी.
म्हणजे ती विधानसभेची रंगीत तालीम झाली आणि आत्ता लगेच विधानसभा आली.
बरोबर,
त्याच्यामुळं तिथली फाईट आहे ना अतिशय सुंदर होईल, अतिशय सुंदर, म्हणजे तुल्यबळ म्हणतात ना तशी.
हां,
आजपर्यंत कसं झालं, दोन्ही राजे त्यांना मदत करत गेले, त्यामुळे बाळासाहेब पाटील हे इकडून तिकडून लीडून घेऊन यायचे आणि इकडच्या मताधिक्यानं निघून जायचे.
बरोबर.
आजची परिस्थिती अशी आहे की मगाशीच मी म्हटलं की उंडाळकरांचं जे रयत ग्रुप आहे, रयत त्यांचा, तो सुद्धा बाळासाहेब पाटलांच्या विरोधात गेला.
हम्म हम्म
अतीत, नागठाणे आणि वरण्याचा काही विभाग आहे, हा हा सगळा बाळासाहेबांच्या विरोधात गेल्यामुळं मताधिक्याला थोडासा रिवर्स पडला.
ते होमटाऊनच आहे ना त्यांचं. हम्म
त्यात बाळासाहेब पाटील हे पाली गटात चांगले चालायचे. आता पाली गटात सुद्धा कळत न कळत शंभूराज देसाई आणि उदयनराजांच्या निवडणुकीमुळे उदयनराजे तिथपर्यंत पोहोचल्यामुळं त्यांचा एक गट निर्माण झाला.
हम्म बरोबर.
आणि बरोबर ह्या विधानसभा निवडणुकीत पालीमध्ये एक सभा झाली,
हो, देवेंद्र फडणवीस स्वतः आले होते आणि त्या सभेला त्यांनी म्हणजे तिथं उदयनराजे होते,
बरोबर आहे. <coughs> म्हणजे आज बघा सातारा विधानसभा मतदारसंघात एकही बड्या नेत्याची सभा नाही, बरोबर आहे.
सभा नाही झाली. मला तेच यायचं होतं. हा,
पण देवेंद्र फडणवीसांनी सभा कुठं घेतली? जिथं वीक आहे तिथं.
पालीमध्ये,
वीक कुठं आहे? पाली. मग पाली सभा टाकली. कळत न कळत त्याचा परिणाम होतो.
आणि तिथे सगळेच उमेदवार आले होते, म्हणजे जयकुमार गोरे होते, आमदार शिवेंद्रसिंह राजे होते, मनोज दादा होते.
हा हा नाही, ते वरिष्ठ नेता आला की ह्यांना जाणे उमेदवारांना गरजेचं असतं, त्या पद्धतीने ते आले.
हा
पण मुळी बांधण्याचं काम आहे ना उदयनराजेंनी तिथं फार चांगलं केलं. म्हणजे म्हणतात ना की केलेल्या कामाची परतफेड, म्हणजे जे मनोज घोरपडेंनी विधानसभेला त्यांचं काम अतिशय प्रामाणिकपणे केलं त्याची परतफेड करण्याची संधी उदयनराजेंना आहे.
हम्म बरोबर
म्हणून उदयनराजे, शिवेंद्रराजे हे दोघंही मनोज घोरपड्यांच्या पाठीशी, दोघांचे कार्यकर्ते मनोज घोरपड्यांसाठी पळत आहेत. याचं कारण असं आहे की कराड उत्तर आणि कराड दक्षिण हे भाजपच्या दृष्टीनेच नव्हे तर उदयनराजेंच्या दृष्टीनं प्रतिष्ठेची लढत आहे. म्हणजे उदयनराजे यापूर्वी कधीही कराड उत्तरमध्ये एवढे पळालेले बघितलेले नाही, यापूर्वी कराड दक्षिणमध्ये पळालेले पाहिले नाहीत.
बरोबर,
पण या वेळेला उदयनराजेंनी कोरेगाव, कराड दक्षिण आणि कराड उत्तर ह्या तीन मतदारसंघात अतिशय प्रामाणिकपणे आणि जीव तोडून पळतायत आणि जीव तोडून त्याची मोर्चे बांधणी करतायत.
नक्कीच.
म्हणजे त्याच्यामुळं कसं आहे तिथली लढत आता पाटण शहर, कराड शहर जे आहे, कराड शहर
हा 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 नाही, मला अजून एक कराड उत्तरच्या संदर्भात अजून एक बोलायचं आहे तुमच्याशी की खरं तर देवेंद्र फडणवीसांची जी सभा झाली पालीतली, त्यामध्ये त्यांनी शरद पवार साहेबांच्या एका वक्तव्याची आठवण केली होती आणि सभेला उद्घोषणा करताना ते काय म्हणाले की भाकरी फिरली पाहिजे.
हो हो हा राजकारणाचा भाग होतो.
हा
भाकरी फिरवली पाहिजे हे शरद पवारांचं जुनं वाक्य. भाकरी फिरवणं हे राजकारणाचं राजकीय भाषा आहे,
हा बरोबर. हा, म्हणजे परिवर्तन झालं पाहिजे किंवा हा
हा असं ते त्यांचा सांगण्याचा उद्देश होता. पण सह्याद्री कारखान्याच्या माध्यमातून, मतदारांशी संपर्क असण्याच्या माध्यमातून, पालकमंत्री असताना बाळासाहेब पाटलांचं झालेलं काम, बाळासाहेब पाटील तसा पापभिरू राजकारणी असं म्हटलं जातं, त्यांच्याकडं सह्याद्री कारखान्याच्या माध्यमातून असलेला जो त्यांचा ह्या वर्णे ह्या परिसरात जो आहे तिकडं असलेला सभासद आहे, कारखान्याचं चाललेलं एकंदरीत कामकाज, त्यामुळं त्यांना तिथं त्या मानणारा एक वेगळा वर्ग आहे.
हा हम्म हम्म हम्म
पण त्यातलीच काही मंडळी अशी आहेत की ह्या दोन्ही बंधूंना मानणारे किंवा ह्यांचे कार्यकर्ते, ह्या दोघांनी एक केलंय, राजकारण तुमचं तुम्ही करा पण गट आमचे शाबूत राहिले पाहिजे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, ते कुणीही हस्तक्षेप करायचा कामा नाही, हे त्यांनी पाळलेलं आणि ते बाळासाहेबांनी तत्व पाळलं होतं.
हम्म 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 बरोबर बरोबर.
नागठाणे गट आहे ना तुमचं तुम्ही बघा, उमेदवार कोण द्यायचा, कोणी निवडून आणायचं, पंचायत समितीला कोण द्यायचं, कारखान्यावर संचालक कोण करायचं, त्यांनी ते पाळल्यामुळे बाळासाहेबांच्या त्यांचे ट्युनिंग जुळलेलं होतं.
हम्म हम्म
पण काही वेळेला राजकारणात सख्खा भाऊ सख्या मदत करत नाही सख्या भावाला, असेही काही उदाहरणं आहेत.
हम्म
तशा पद्धतीनं बाळासाहेबांचे आणि ह्यांचं ट्युनिंग जरी असलं तर वरून जो पक्षादेश येतो ते पाळण्याचं काम हे दोघं करतात.
बर.
आणि दोघांनाही कराड दक्षिण आणि उत्तरचं एक टार्गेट दिलेलं आहे, तुम्ही ह्या दोन सीटा आणल्या पाहिजे.
मग ते खऱ्या अर्थानं ह्यांची छत्रपती उदयनराजे भोसलेंसाठीच खरं तर ही प्रतिष्ठेची लढाई झालेली आहे आणि ते उतरल्याचं आपल्याला स्पष्ट दिसत आहे.
शंभर टक्के शंभर टक्के
म्हणजे त्यांनी पहिले अगदी उमेदवारी अर्ज भरण्यापासून जी भिंगरी लावली आहे पायाला तेव्हापासून
उमेदवारी नव्हे, ते कोरेगावला उमेदवारी अर्ज भरायला गेले, साताऱ्यात आले, साताऱ्यातून कराड उत्तरला गेले, कराड दक्षिणला गेले.
कराडला गेले, कराड दक्षिणला गेले, पाटणला सुद्धा गेले.
म्हणजे त्या दिवसाची त्यांची जी पळापळ होती ती यापूर्वी मला तर कधी पाहायला मिळाली म्हणजे हा तर त्या आणि त्यांनी ह्या वेळेला बऱ्यापैकी पक्ष आदेश पाळण्याचं काम केलेलं आहे.
हो हो, मांडण्यासारखी गोष्ट आहे. जरूर. मला अजून एक गंमत कराड उत्तरच्या संदर्भातली विचारायची आहे की तुम्ही जसं म्हणालात की आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले, खासदार उदयनराजे भोसले यांचं पाठबळ मोठं मनोज दादांना भेटलेलं आहे, उंडाळकर गटाचा देखील त्यांना फायदा झालेला आहे.
बरोबर आहे.
त्यासोबतच भाजपच्या माध्यमातून ज्या काही योजना झालेल्या आहेत, ज्यांनी काही कामं केली आहेत आणि स्वतः दस्तूरखुद्द देवेंद्र फडणवीसांनी आले. मात्र हे सगळं होत असताना सुरुवातीला कराड उत्तरच्या तिकिटासंदर्भात जी पारंपरिक तिथल्या लढती होत होत्या की जिल्हाध्यक्ष जे विद्यमान भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम आहेत ह्यांनी सुद्धा एक त्यागाची भूमिका घेतली किंवा त्यांना जिल्हाध्यक्ष पदावर घेतलं गेलं आणि त्यांना मनोज दादांना ह्या वेळेचं तिकीट देण्यात आलं आणि त्यांनी देखील याला सहकार्य केलेलं आहे मनोज दादांना. म्हणजे ह्या ज्या लढती आहेत तर त्याचा नेमकं काय फरक पडू शकतो?
कसं आहे, भाजप एक पक्ष असा आहे की काम करणारा संधी देतो.
हां
पहिली गोष्ट आहे, ते धैर्यशील दादांचं काम नाही असं नाही, पण त्यांनी जे जिल्हाध्यक्ष पदाची धुरा सांभाळली त्यांच्या कामाची बघून त्यांना प्रमोशन देण्याचं काम भाजपकडनं निश्चित होईल, किंवा तसा शब्द दिला असेल, किंवा पक्ष संघटनेत तुम्हाला वर घेता येईल, किंवा तुम्हाला भविष्यात संधी देता येईल, तुम्हाला विधान परिषदेवर घेता येईल, किंवा एखादा महामंडळ, असं काहीतरी त्यांची बोलणी झाली असतील.
हां हम्म शब्द आहे बरोबर, हम्म हम्म हम्म
त्यामुळे ते एकनिष्ठपणे काम करणार. कारण जसं ह्या दोघांना टार्गेट दिलं तसं धैर्यशील दादांची बी तिथं खरं तर हे आहे, म्हणजे एक परीक्षा आहे.
बरोबर
त्यांच्या जो पुशे पुसेसावळी वगैरे तो मतदार त्यांचा जो मतदारसंघ आहे, तो परिसर आहे, तिथं जर मतं कमी पडले तर ते धैर्यशील दादांना कमी कदमांना, हा, त्याच्यामुळं तुम्ही तिथं मग गद्दारी केली असा ठप्पा पडू नये म्हणून त्यांना नाविलाजानं पक्षादेश पाळावा लागेल, ते पक्षासाठी पळावे लागतील.
हम्म बरोबर, म्हणजे त्यांच्यासाठी सुद्धा ते अस्तित्वाचं हे होणार.
कारण आत्ताची जी राजकीय परिस्थिती अशी आहे की काटावरचं राजकारण आहे राज्याचं,
हम्म बरोबर.
त्याच्यामुळं एक एक आमदार ह्यांना महत्वाचा आहे. पण सत्ता टिकवायची झालं तर भाजपच्या प्रत्येक तळागाळातल्या कार्यकर्त्यापासून वरिष्ठापर्यंत सगळ्यांची धावपळ सुरू आहे.
हम्म.
सत्ता टिकवायची.